हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर दोन दिवस झालं काय तुमच्या पूनम ताईचा व्हिडिओ नाही तर भावा बहिणींनो, दोन दिवस झालं. काल पण व्हिडिओ नाही टाकला, तर काल मी जरा आराम केला भावा बहिणींनो, त्याच्यामुळे मी काल काय व्हिडिओ टाकला नाही. आणि आता सध्या पण तुमचं दाजी तर दमलं उन्हाचं खड्डा खंदू खंदू, त्याच्यामुळं दाजींनी थोडा आराम घेतलाय. म्हणलं ऊन उतरल्यावरून, ऊन उतरल्याच्या नंतर खड्डं करायचं, शेड मारायचंय ना आपल्या नवीन बिझनेससाठी. तर चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर काय जेवण झालंय मस्तपैकी. आणि त्यात काय झालंय, आज जरा फायरिंग केली तिघी बहिणी बहिणींवर. अहो लय डोकं खाते तेव्हा का आता टीव्ही टीव्ही लावली मी आहे ना, बापाचा डाटा जोडला होता टीव्ही बघायला. एक मालिका बघितली, आता बंद केलंय, आता काय चालू व्हायना, बंद केलं ना मी डाटा, त्याच्यामुळं जरा ही व्हायला लागलंय शिवण्याला. देवा लागू दे देवा लागू दे, आता देव बळच लागून घेईल का, त्याला डाटाच नाही जोडलेला. आणि त्यात काय झालंय, पियाची तब्येत जरा बिघडली. अं, पियाला काय होतंय, तिच्या दुखतंय पोटात आणि तिला म्हणजे उलट्या होत्या त्या, तर उन्हाने होतंय का काय होतंय कुणास ठाऊक. डॉक्टर बोलावलाय बरं का, मी घरी डॉक्टरला बोलावलंय, म्हणलं एखादं सलाईन भरावं तिला, म्हणजे बरं वाटल. आणि त्याच्यात तिच्या जिभेला आल्या जर, त्याच्यामुळं काय तिला जेवण जायना व्यवस्थित. भाऊ बहिणींनो जेवलं का नाही एवढं तेवढं खाल्लेलं पण ती पण उलट्या होत्या त्या, पित्त झाल्यात का काय. ए बंद कर. आणि आज तिघींवर एवढी फायरिंग केली ना मी, काय सांगायचंय, लय डोकं खाते त्या पुरी दिवसभर आहे ना, ऐकत नाही त्या. आणि हॉस्टेलला गेल्यापासून ह्या दोन तर लय रगील झाल्या त्या, ही मधवी आणि मोठी एवढी रगील झाल्या त्या ना हॉस्टेलला गेल्यापासून, त्यांना दाब दडापा राहिला नाही हो त्याच्यामुळं. आणि ही बारकी पण तशीच.
मी काय केलंय?
हा
मी काय केलंय?
हा मी काय केलंय काय केलंय सांगा. एक फटका टाकू का? टाकू फटका? हा नाही टाकू दे की थांब. सकाळी जेव्हा तान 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 केलं तेव्हा जरा काम केले ते, नाही तर काम सांगाल तेव्हाच काम करतात, नाही तर कामच करा ना ते झाले ते. पहिल्या तरी करायच्या एवढ्या तेवढ्या काम, पण आता कामच करायला नको म्हणायला लागल्या. आता तुमच्या पूनम ताईने तरी काय काय करावं तुम्हीच सांगा बरं. हम्म काल जरा दिवसभर आराम केला हो का, मसाला संपलाय आता, मसाला आपला ऑर्डरचा मसाला. अगं बंद कर, अगं बंद कर ना, काय ऐकत नाही ले लेकर. अभ्यासाचं बघ जरा, भविष्यात काहीतरी करची, ती बघून नाही होणार तुझं काय.
तर तुम्हाला सांगते, मसाला संपलाय, आता ऑर्डर द्यायच्यात ना आपल्याला, तर मसाला संपलाय, मसाला करायचा आहे, मिरची आणाय जायला मला टाइम नाही भेटला. आणि जावं म्हणलं आता तर ऊन इतकं ऊन इतकं की चक्कर यायची बारी, इतकं ऊन आहे, त्याच्यामुळं मिरची आणायला पण गेले नाही भाऊ बहिणींनो. मसाला करायचा आहे ना, तर फटाफट आपल्या गावाकडच्या गावरान मसाल्यासाठी ऑर्डर टाका. नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. तर गावा गावाकडचा झणझणीत गावरान मसाला, गाव सांडग, मिक्स डाळीचं सांडग, सांडग म्हणजे वड वड वड, जवस चटणी, कारळ चटणी आणि शेंगदाणा चटणी. तर फटाफट उशीर न करता ऑर्डर करा. सीझन आहे चालू सीझन, उन्हाळ्यातच भेटतं, परत पावसाळ्यात भेटणार नाही. आणि राहिली गोष्ट तर घरी चटण्या बनवून खायची, तर घरच्या मिक्सरवरल्या चटण्यांना चव लागणार नाही. आणि तुमची पूनमताई म्हणजे गावरान मटेरियल वापरून आपल्या वस्तू बनवत आहे, त्याच्यामुळे त्याची चव अजून दुगणी होती. आणि जेवणाची मजा घ्यायची असली तर चटण्या पाहिजेत. आता राहिली गोष्ट तर माझी चटण्या खायची, तर मी खरडं खाती, चटण्या कवा तरी खाते मी. पुरीला आवडते जास्त चटण्या, पुरी खाते त्या चटण्या, पण मी नाही एवढ्या चटण्या खात. माझं कसं आहे, आता मला कपडे पण शिवायच्यात, कपडे शिवायला का आता जम्पर शिवायच्या, तर जम्पर शिवायला काय झालंय भाऊ बहिणीनं, मला आठ दहा दिवस झालं टाइमच नाही भेटला जम्पर शिवायला. पण आता यात्रा आली आमच्या गावाकडची जवळ, आणि त्याच्यात लग्न बी आले ती यात्राच्या टायमालाच, तर त्या बहिणीचं जम्पर शिवून द्यावं लागत्याला. तर त्यांच्या लग्नाचे काम आहेत ना, त्याच्यामुळं तुमच्या पूनमताईला एक दिवस रात्रीचं जागरण करावं लागल, एक दोन दिवस, तेव्हा संध्याकाळी जम्पर शिवून होत्यालं. आणि दिवसाचं ही आपलं ऑर्डरीचं काम. तर सांडगं पण राहिलेलं आहे तर करायचं, रात्रीचं सांडगं घालते तेव्हा दिवसभर उन्हात चांगलं वाळत्यात सांडगं म्हणजे वड. तर तुम्हाला सांगते, जत्रा आल्या जवळ, लग्ने आहेत, आता इकडं बी चाललंय आपल्या शेडचं काम चालू झालंय ना, शेडचं काम चाललंय, त्याच्यामुळे इकडं पण गुतावं लागतंय ना. आणि राहिली गोष्ट तर तुमचं दाजी जरा आहे ना उन्हाने तापल्यामुळं झोपल्यात येऊन, म्हणजे त्यांना आहे ना चक्कर यायला लागली, ती खांदत येत आहे ना, खड्ड करायच्यात त्याच्यामुळं. तर म्हणलं चला दोन दिवस काय व्हिडिओ नाही, तर परत रात्री मी लाईव्ह आलते तेव्हा बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्या होत्या मला, पूनमताई व्हिडिओ नाही टाकला, व्हिडिओ नाही टाकला. काय करणार भाऊ बहिणीनो, काय टायमाला आहे ना जरा तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ येईनाच झाल्यात, पण तरी पण सगळी भाऊ बहीण वाट बघत्यात हाय मला माहिती, म्हणून तर त्या बनवती व्हिडिओ मी, झणझणीत चणचणीत व्हिडिओ आपल्या मसाल्यासारखाच. तर मसाल्यासाठी तर फटाफट ऑर्डर टाका. गावाकडचा गावरान झणझणीत मसाला, नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.
दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर शक्यतो व्हॉट्सअपवरच आहे ना, जर कुणाला ऑर्डरला पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअपलाच ही करा. फोन काय भरपूर येते त्याच्यामुळं फोनचं काय आहे लय डोक्याला टेन्शन होतं, बाकीची कामं नडून पडतात फोन उचलायच्या नादात लागलं तर. तर व्हॉट्सअपच करा. आता ज्या भावा बहिणीला पाहिजे ती व्हॉट्सअपच करतंय. आणि एकदा आपला मसाला टेस्ट करून बघा, मसाल्याची चव पाड फिड पाठ करावं. आणि डॉक्टरला बोलावलंय बरं का आता, पियाला पण जरा म्हणलं तिची तब्येत खराब झाली, तिला जिबीला घर आल्यामुळं काय झालं तिला जेवण व्यवस्थित जाय नाही झालंय जेवण. आणि ऊन तर एवढं आता हो का घरात दिवसभर गार वाटतंय, मस्त फॅन चालू आहे ना, दिवसभर मस्त वाटतं घरात गार. पण संध्याकाळचं आहे ना काय होतंय उष्णता उष्णता फेकतंय. आता संध्याकाळच्या आपल्या इकडं तर वातावरण एकदम बेस्ट वातावरण आहे, तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इकडं वातावरण एकदम भारी आहे. संध्याकाळचं मोगऱ्याच्या फुलांचा वासन हिन खमखमाट सुटतो भारी, संध्याकाळचं एकदम लोकेशन भारी राहतं. तर उलिसा दिवस मावळा की एक एनर्जी निर्माण होती, दिवसभर कमजोरी पडती आणि संध्याकाळची एनर्जी निर्माण होती. या संध्याकाळचं भारी वाटतं. अपूर्वा आपलं शिवन्या फ्रीज मधली पाण्याची बाटली आण ग बाय,
तिथं आहे की.
जना गार पाणी आणजा,
अहो, तिथं एक बाटली आहे.
ती गार नसल जागा अपूर्वा चालली वय अशी करत होय व उठा ना, लय काम आहे ती, उठा.
अगं लाव ना ती.
खाल्ली घडीभर झोप. रात्री रात्रभर तुमचं दाजी आहे ना, मी दाजीन मी जागच होतो. तुमच्या दाजींचं चाललं होतं खड्ड करायचं काम, आणि मग मी पण मला तरी कशाची मी पण झोपली. मग मी बसली होती, तुमचं दाजी खंदत होतं खड्ड.
बर्फ झाला आहे.
साडेतीन पावणे चार वाजेपर्यंत दाजीने तुमच्या खड्ड खणलं आणि तिथून पुढं मग थोडा आराम केला. मग सकाळचं उठलं, पण आज आहे ना त्यांनी सकाळी उठल्यापासून आंघोळ पांघोळ करून मग केलं खड्ड खंदायला चालू. पण ती काय झालं, ऊन जास्त आहे ना, उन्हामुळं मग तुमच्या दाजींनी परत हो का पडी मारली जरा, उन्हात त्यांना दमच निघाना, चक्कर यायला लागली. आणि डोकसच वलं करतात आहे, डोकसच वलं करतात आहे, काय करावं, डोकसं वलं उन्हात करतात का सांगा जरा समजून तांब्यानं. डोकसच वलं करू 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 जाम. हा लय हसा येत आहे बाय शिवण्याला भाऊ बहिणी. तरी पाणी ती टाकून तिकडं बाहेर काय जा टाकून ये, जा जा ना पाणी टाकून ये बाहेर.
नाही.
आणि ही एक गोदाड्यावानी कपडे घालती या उन्हाळ्याची पोरगी, ती बारकी पोरगी ऐकतच नाही हो का. गोदाड्यावानी कपडे आहे का घालतीय.
गोदाड्यावानी नाही का?
मग कशी आहे तर गोदाड्यावानी नाही तर हा काय दात काढती धर बाटलीचं झाकण उघड.
हा. आय,
टीव्ही ठेवली आता नुसती टीव्ही चालू करून ठेवली आता बघ म्हणलं. ती काय झालंय ऋषीवरचा झालाय प्रॉब्लेम. ती काय म्हणते सेट बॉक्स नाही का त्याचा झालाय घोटाळा सेट बॉक्सचा. आणि मग मोबाईललाच कनेक्ट करून टीव्ही बघावी लागते ना.
मग असं होतंय.
ते मोबाईल कुठं आहे? त्या मोबाईलला कनेक्ट करून कुठं आहे ते दुसरा?
आई
हमने तुमको दिल ये दे दिया है बिन सोचा कौन हो तुम.
हम्म. ह्यालाच नाही
नाही काय काय झालं?
नाही. थांब बरं, ह्याला कसलंय ह्याला असलंय पुढे.
हाय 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 गावलं गावलं.
हम्म. हम्म.
कुठं आहे? थांबा थांबा बघू रिमोडा केलंय चालू
तिथं का नाही आलं मग मी कनेक्ट केले नेटवर्क नाव.
केलंय चालू आता. आता ह्यांना देते जरा कनेक्ट करून
<laughs>
करून देते बाया कनेक्ट भावा बहिणींनो.
हा कस काय मग बघू दे. सुरक्षित मोठ.
तर चला मग भावा बहिणींनो देते ह्यांना टीव्ही कनेक्ट करून बर का बघायला. तर आज आपल्या हा नवीन व्यवसायासाठी तर आपली नवीन सुरुवात तर तुम्हाला दाखवलेली आहे. हे थांबे गाणी नको लावू. आणि तुम्हाला पुढं तर व्हिडिओ मध्ये दाखवणारच आहे तुमची पूनमताई काय काय व्यवसायात आपल्या ही करणार आहे. आणि फटाफट ऑर्डर टाका. चला थंडगार पाणी पिती जरा म्हणजे जरा बरं वाटल. आणि दाजी काय तुमचं उठाणा झाले तर या दाजीला जरा सांगा हे काय डारा डारा घोरत पडल्या तर आहे का घोरत्या तर या डारा डारा. तर चला मग भाऊ बहिणींनो घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.